ठाण्यातील सिंघानिया शाळा आणि हिरानंदानी मेडोज भागातील पदपथांवर शौचालय उभारणीच्या कामावर टीका होऊ लागताच ठाणे महापालिका प्रशासनानं शौचालय उभारणीच्या कामास स्थगिती दिली आहे. तसंच जाहिरात हक्क देऊन त्या बदल्यात शौचालयाची उभारणी केली जात होती. मात्र शौचालय उभारण्याआधीच तेथील फलकावर जाहिरात प्रदर्शित करून निविदेतील अटी आणि शर्तींचा ठेकेदाराकडून भंग होत असल्याची बाब निदर्शनास येताच पालिकेनं जाहिरात प्रदर्शित करण्यास मनाई केली आहे. ठाणे महापालिकेनं स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत स्वारस्य अभिव्यक्ती निवेदनानुसार शहरातील तीस ठिकाणी वातानुकूलित शौचालय उभारून त्या मोबदल्यात जाहिरात प्रदर्शन करण्याचे हक्क दिले होते. त्यानुसार सिंघानिया शाळेजवळ शौचालय उभारून जाहिरात फलक उभारण्यास परवानगी देण्यात आली होती. या ठिकाणी जाहिरात फलक हा पाच वर्षांपूर्वी उभारण्यात आला आहे, तर शौचालयाचं बांधकाम दोन हजार पंचवीस मध्ये करण्यास सुरुवात झाली. कार्यादेश दिल्यानंतर नऊ महिन्यात बांधकाम करणं बंधनकारक होतं. मात्र शौचालयाची उभारणी करण्याऐवजी दोन्ही ठिकाणी जाहिरात फलक उभारून व्यवसाय करण्यात आला आहे. त्यामुळे करारनाम्यातील अटींचं उल्लंघन झाल्याची बाब पालिकेच्या निदर्शनास आली. या संदर्भात शौचालय बांधण्यास तसंच जाहिरात फलक काढून टाकण्यास वारंवार कळवूनही कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. सद्यस्थितीत सिंघानिया शाळेजवळील पदपथावर शौचालय बांधण्याचं काम सुरू आहे. मात्र पदपथ अरुंद असून शौचालय बांधल्यास शाळेतील मुलांना आणि नागरिकांना पदपथाअभावी रस्त्याचा वापर करावा लागेल. त्यामुळे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सिंघानिया शाळेच्या परिसरात नेहमीच वाहतुकीची वर्दळ असते. या परिसरात पालक, नागरिक आणि विद्यार्थ्यांचेही अधिक वावर असतो. त्यामुळे पदपथाचा वापर पालक, नागरिक आणि विद्यार्थ्यांना झाला नाही तर विद्यार्थ्यांच्या जीवालाही धोका निर्माण होऊ शकतो. याबाबत सिंघानिया शाळेजवळील आणि हिरानंदानी मेडोज येथील शौचालय आणि जाहिरात फलक काढण्याबाबत मनविसेचे सरचिटणीस संदीप पाचंगे यांनी तक्रार केली होती. तसंच या मुद्द्यावरून पालिकेवर टीका होऊ लागली होती. अखेर शौचालयाचं काम थांबवण्याचं आणि जाहिरात फलक काढण्याचे स्पष्ट आदेश प्रशासनानं दिले आहेत. पावसाळ्यात दूषित पाण्यामुळे कॉलरा, कावीळ, पोटदुखी, उलट्या अशा आजारांची लागण होण्याची शक्यता असते. हे आजार टाळण्यासाठी महापालिकेनं इमारतींमधील पाण्याच्या टाक्या स्वच्छ करण्याबाबत पुढाकार घेतला असून पाण्याचे नमुने तपासून गळक्या जलवाहिन्या बदलण्यासाठीही ठाणेकरांना आवाहन केले. पाणी साठवणुकीच्या टाकीमधील पाण्याची गुणवत्ता तपासण्यासाठी पालिकेनं दहा प्रभाग समित्यांसाठी अभियंत्यांचं पथक नेमले. या पथकामार्फत सोसायट्यांच्या पाण्याच्या टाक्यांची तपासणी करण्यात येणार आहे. अवकाळी पावसामुळे ग्रामीण भागासह ठाणे शहराला फटका बसला असून ऊन आणि पावसाच्या या खेळामुळे संसर्गजन्य आजारही वाढलेत.
पावसाळ्यात दूषित पाण्यामुळे कॉलरा, कावीळ, पोटदुखी आणि उलट्या यांसारखे साथीचे आजार बळवण्याची शक्यता अधिक असते. हे साथीचे आजार डोकेवर काढू नयेत यासाठी ठाणे महापालिका प्रशासनानं पावलं उचलण्यास सुरुवात केली आहे. त्यानुसार पालिकेनं शहरातील सर्व पाण्याच्या टाक्या पावसाळ्यापूर्वी स्वच्छ करून घेण्याचं आवाहन ठाणेकरांना केले. गेल्या तीन वर्षांपासून पालिकेकडून होणाऱ्या पाण्याचा दर्जा खालावत चाललाय. पावसाळ्यात परिसरात साचलेलं पाणी भूमिगत पाण्याच्या टाक्यांमध्ये जात असल्याचं निदर्शनास आलंय. अनेक सोसायट्यांमध्ये भूमिगत टाकीमध्ये पाणी साठवून मग ते इमारतीच्या गच्चीवरील टाकीत चढवलं जातं. त्यामुळे पावसाळ्यात दूषित पाण्याचा पुरवठा होत असल्याचं निदर्शनात येत असतं. त्यामुळे यंदा पालिकेनं आधीच सतर्क होत असल्याची खबरदारी घेतली आहे. शहरातील पाणी पुरवठा करणाऱ्या अनेक जनवाहि जलवाहिन्या या गटार परिसरातून जातात. या जलवाहिन्या तपासून जलवाहिनीला गळती असल्यास त्वरित पालिकेशी संपर्क साधून ती बदलून घेण्याचे निर्देशही देण्यात आलेत. लोकनेते दिबा पाटील यांचं नाव नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला देण्यासंदर्भातला प्रश्न केंद्र शासनाकडे प्रलंबित असल्यानं प्रकल्पग्रस्तांमध्ये असंतोष पसरलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत येत्या पंधरा दिवसात बैठक आयोजित केली जाईल. राज्य शासनानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत तातडीनं लोकनेते दिबा पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ सर्वपक्षीय कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करून नाव जाहीर करावं, तसंच नोटिफिकेशन जाहीर करावं, अन्यथा असंतोषाचा स्फोट होईल असा इशारा कृती समितीच्या वतीनं अध्यक्ष ज्येष्ठ समाजवादी नेते दशरथ पाटील यांनी एका पत्रकार परिषदेत दिला आहे. लोकनेते दिबा पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीनं अध्यक्ष दशरथ पाटील यांच्या अध्यक्षतेखाली लोकनेते दिबा पाटील यांचं नाव नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला देणं तसंच इतर प्रलंबित प्रश्नांबाबत विचारविनिमय करण्यासाठी शासकीय विश्रामगृहात ठाणे जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांच्या बैठकीचं आयोजन केलं होतं. लोकनेते दिबा पाटील यांचं नाव नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला द्यावं यासाठी आजवर अनेक आंदोलनं केली. त्यामुळे राज्य सरकारनं त्यांच्या नावाचा ठराव महाराष्ट्र विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात मंजूर करून तो केंद्र सरकारकडे पाठवलाय. परंतु हा ठराव केंद्रात अजूनही प्रलंबित आहे. विमानतळाचं काम आता पूर्णत्वास आलंय. कदाचित नोव्हेंबरपासून उड्डाणपूल सुरुवात होईल. अशावेळी दिबा यांचं नाव या विमानतळाला देणं गरजेचं असल्याचंही पाटील यांनी सांगितलं. केंद्र सरकारच्या हवाई वाहतूक मंत्र्यांबरोबर बैठक घेऊन कृती समितीच्या वतीनं या प्रश्नाचा पाठपुरावा केला आहे. तरीही आजपर्यंत हा प्रश्न केंद्रात प्रलंबित असल्यानं प्रकल्पग्रस्तांमध्ये असंतोष पसरलाय. या असंतोषाचा स्फोट होऊ न देता केंद्रानं हा प्रश्न त्वरित सोडवावा असंही दशरथ पाटील यांनी सांगितलं.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ कृती समितीच्या वतीने लोकनेते दिबा पाटील यांचे नाव विमानतळाला द्यावे अशा मागणीकरता आजची ही बैठक बोलवण्यात आलेली आहे होती. या बैठकीमध्ये सर्वसाधारणपणे राज्याचे मुख्यमंत्री यांच्याबरोबरीने येत्या पंधरा दिवसामध्ये त्यांच्या दालनात बैठक घेऊन निश्चित निर्णय घेणे आवश्यक आहे. आणि म्हणून त्यांना आम्ही विनंती करणार आहोत की आपण देशाच्या पंतप्रधानांबरोबर विमानतळासमोर बैठक लावावी, आम्ही अशी या ठिकाणी विनंती करणार आहोत. आणि म्हणून आजच्या या बैठकीमध्ये तशा प्रकारे सुरू ठरलेलं आहे की जर आपल्याला भेट दिली गेली नाही तर मग पुढचं पाऊल काय याच्याबाबत नव्याने बैठक लावण्यात येईल. परंतु आजच्या याच्यामध्ये सकारात्मक दृष्टिकोनात आला की लवकरात लवकर राज्याचे मुख्यमंत्री बैठक लावतील अशी आशा आहे. बोला.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीनं गंभीर ठरणारे प्रकरण ठाण्यात उघडकीस आलं असून मुंबईतील डॉकयार्डमध्ये कनिष्ठ अभियंता म्हणून कार्यरत असलेला रविकुमार वर्मा या तरुणाला पाकिस्तानी महिला हेराच्या हनी ट्रॅपमध्ये अडकवून नौदलाची गोपनीय माहिती लीक केल्याप्रकरणी राज्य दहशतवाद विरोधी पथकानं अटक केली आहे. वर्माच्या बँक खात्यात पाकिस्तानातून मोठी आर्थिक रक्कम जमा झाल्याचा धक्कादायक तपशीलही समोर आलाय. वर्मा गेली पाच वर्ष कंत्राटी पद्धतीनं डॉकयार्डमध्ये काम करत होता. नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये त्याची फेसबुकवर एका पाकिस्तानी महिला गुप्तहेराशी ओळख झाली. या ओळखीचं पुढं रूपांतर प्रेमसंबंधात झालं आणि हळूहळू त्या महिलेनं त्याच्याकडून व्हॉट्सअपच्या माध्यमातून नौदलाची अत्यंत गोपनीय आणि संवेदनशील माहिती मिळवली. या माहितीच्या बदल्यात त्याच्या खात्यात मोठी रक्कम जमा करण्यात आली होती, अशी माहिती एटीएसच्या तपासात समोर आली आहे. अठ्ठावीस मे रोजी एटीएसनं रविकुमारला कळवा येथील त्याच्या राहत्या घरातून अटक केली. त्याच्यासोबत आणखीन दोन संशयित व्यक्तींनाही अटक करण्यात आली असून या प्रकरणी शासकीय गुपिते अधिनियम आणि युएपीए अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रविकुमार अविवाहित असून तो ठाण्याच्या कळवा परिसरात स्वतःच्या मालकीच्या घरात राहत होता. एटीएसच्या अधिकाऱ्यानं सांगितलं की आरोपीनं फेसबुकवर ओळख करून घेतलेल्या महिलेनं आपल्याला एक जहाज डिझाईन करणाऱ्या कंपनीत काम करणारी व्यक्ती म्हणून भासवलं. यानंतर त्याच्याशी भावनिक नातं निर्माण केल्यानंतर नौदलातील हालचाली, तांत्रिक आराखडे आणि महत्त्वाच्या क्षेत्रांची माहिती मागवली गेली. त्याने ही माहिती सतत व्हॉट्सअपवरून शेअर केली. या घटनेमुळे देशाच्या संरक्षण यंत्रणेतील सायबर आणि मानवी गुप्तचर सुरक्षेबाबत गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आहे. गेल्या काही वर्षातील अशा प्रकारच्या हनी ट्रॅपच्या घटना वाढत चालल्यात. मार्च दोन हजार चोवीस मध्ये माझगाव डॉकयार्डमधील कंत्राटी कामगार कल्पेश बायकर, डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये प्रशिक्षणार्थी गौरव पाटील आणि मे दोन हजार तेवीस मध्ये डीआरडीओचे संचालक प्रदीप कुरुलकर यांना अशाच प्रकारच्या प्रकरणांमध्ये अटक झाली होती. रविकुमार वर्माच्या खात्यात कोणत्या स्रोतांकडून किती रक्कम जमा झाली, त्यानं नक्की कोणती माहिती दिली आणि अजून कोणत्या अधिकाऱ्यांशी त्याचे संबंध होते याचा तपास एटीएस करत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार ठाणे लोकसभा संपर्क प्रमुख मनोज शिंदे यांच्या वतीनं प्रभाग क्रमांक सोळा येथील नालेसफाईच्या पाहणी दौऱ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. गेल्या काही दिवसांपासून अवकाळी पावसामुळे ठाणे शहरासह इतर भागांमध्ये नालेसफाई पूर्ण न झाल्यामुळे नागरिकांच्या घरांमध्ये पाणी शिरलं होतं. त्यामुळे विरोधकांनी या विरोधात टीकेची झोड उठवली होती. त्या अनुषंगानं ठाणे लोकसभेचे संपर्क प्रमुख मनोज शिंदे यांनी मान्सून पूर्व कालातील प्रभाग क्रमांक सोळा येथील नालेसफाईचा पाहणी दौरा आज आयोजित केला होता. यावेळी Srinagar, Warlipada, Kailasnagar, Shantinagar, I T I circle, Junagaon, Ramnagar आदी परिसरातील नालेसफाईच्या कामाची पाहणी केली. या पाहणी दौऱ्यात जवळपास ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के नालेसफाई पूर्ण झाल्याचा दावा शिवसेना शिंदे गटाचे ठाणे लोकसभा संपर्क प्रमुख मनोज शिंदे यांनी केला आहे. यावेळी ठाणे महानगरपालिकेच्या घनकचरा विभागाचे अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभाग तसंच ठेकेदार यांच्या समवेत शिवसेना शिंदे गटाचे ठाणे लोकसभेचे संपर्क प्रमुख मनोज शिंदे, विभाग प्रमुख परेश चाळके, माजी नगरसेवक डॉक्टर जितेंद्र वाघ, समाजसेवक सचिन कांबळे, माजी नगरसेवक शैलेश शिंदे आणि प्रभागातील इतर पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शिवसैनिक मोठ्या संख्येनं या नालेसफाई दो पाहणी दौऱ्यात सहभागी झाले होते.
स्वर्गीय आनंद दिघे साहेबांच्या स्वप्नातलं ठाणं नव्हे तर महाराष्ट्र करण्याचा हेतू निर्णय आमचे उपमुख्यमंत्री आणि पक्ष पक्षप्रमुख सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी घेतला आहे आणि त्याच्या सूचनेप्रमाणे पावसाळ्यापूर्वी संपूर्ण नाल्याची सफाई झाली पाहिजे याचा पाठपुरावा संबंधित त्या त्या प्रभागातल्या पॅनलच्या पदाधिकाऱ्यांनी घ्यायला पाहिजे, लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. अशा प्रकारचा मानस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकनाथराव शिंदे साहेबांनी केल्यानंतर या ठिकाणी आम्हाला तसे आदेश आल्यानंतर आज प्रभाग क्रमांक सोळामध्ये मग परेश असू दे, शशी जाधव असू दे, आमचे वाघ साहेब असू दे, शैलेश शिंदे असू दे, वाळून असू दे, तुकाराम गायकवाड, आमचे सचिन पाटील, संतोष पठाणे, सचिन कांबळे पठाणे आणि आमचे साऊथ इंडियनचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आम्ही एकत्रितपणे पाहणी, नाल्याची सफाई झाली आहे की नाही याची पाहणी या ठिकाणी करत होतो.
सचिन कांबळे,
जवळजवळ ऐंशी टक्के सफाई झाली आहे अशा प्रकारचं चित्र आम्हाला या ठिकाणी दिसलं आणि त्या माध्यमातून अशा प्रकारचा रिपोर्ट आम्ही आमच्या पक्षप्रमुखाला देणार आहोत. आणि ज्या ज्या ठिकाणी, कारण काय मुळात हा जो प्रभाग क्रमांक सोळा आहे इथून नाल्याचा उगम होतो, या मामाबाईच्या डोंगरा डोंगरापासून इथून जे पाणी येतं त्याच्यामुळे भविष्यामध्ये जे पुढे पाणी जाणार आहे तो पूर रोखण्यासाठी इथेच स्वच्छता या ठिकाणी करणं फार गरजेचं आहे आणि ती स्वच्छता मोहीम सुरू झालेली आहे. स्वच्छ ठाणे सुंदर ठाणे हे स्वप्न आनंद दिघे साहेबांचं एकनाथरावजींच्या माध्यमातून आम्ही ते माध्यमातून हे कार्यकर्ते एक सैनिक म्हणून या ठिकाणी पूर्ण करण्याचा प्रयास करत आहोत. आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की या पावसाळ्यामध्ये कुठल्याही प्रकारचा त्रास सर्वसामान्य नागरिकाला, त्यांचं नुकसान सर्वसामान्यांचं होणार नाही याची काळजी आम्ही ठेवू. पाऊस मोठा असला तरी एक आमची पावसातली एक टीम या ठिकाणी त्या त्या भागामध्ये सक्षमतेने काम करते आहे अशा प्रकारचा आम्ही तशा प्रकारचे निर्देश आदेश आम्हाला आलेले आहेत आणि आम्ही ते करणार आहोत. आणि मला वाटतं की ठाण्यामध्ये देखील ज्या ज्या प्रभागामध्ये शिवसैनिक आहेत ते साहेबांच्या आदेशाचं पालन करून प्रत्येक ठिकाणी हे काम करतात आहे. ज्या ज्या ठिकाणी नाले साफसफाई झाली नाही, गटार साफसफाई झाली नाही, कचरा उचलून घेतला नाही त्या ठिकाणी देखील आपण आता पाहिलं असेल ज्या दौऱ्यामध्ये साफसफाई, कचरा उचलणं, नाले साफ करणं, गटारं साफ करणं हे सर्व काम जोरदार तातडीने या ठिकाणी युद्ध पातळीवर चालू आहे. येणाऱ्या मोठ्यात मोठ्या पावसाळा प्रभाग क्रमांक सोळा सज्ज आहे उत्तर देण्यासाठी आणि कुठल्याही नागरिकाचं नुकसान होणार नाही आणि त्या त्यावेळी देखील प्रत्येक पावसात देखील सर्व कार्यकर्ते पदाधिकारी या ठिकाणी आम्ही सक्षमतेने काम करू.
विरोधी पक्ष.